तुझा कुठला आहे?
माझा सी आहे.
सी आहे. तुझा सी येऊन काय उपयोग? तुझ्या नादाला नक्कीच नापास होईन. किरण्या, तुझा तर काहीच उपयोग नाही आणि आहेच बी लांब.
पल्ले, माझा बी पीच आहे, तुला काय लागलं तर सांग.
अरे नको, येईल तेवढं लिहीन मी.
अगं रिकाम्या जागा तरी सांगतो की.
अरे खरंच नको, केलाय मी अभ्यास.
आहे घाल्या, मला सांग म्हणलंस तर सांगना झालीस, तिला बरं सांगते यस.
ए माकडा, मी तुझं सांगत बसलो तर मी माझा पेपर कवा लिहू? ऐक, तू आत्ता लिही तुझा, लयच वाटलं तर सांगेन मी. आता गपली.
सगळ्यांची माहिती भरून झाली असेल, बारकोड लावून झाला असेल तर प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचा, प्रश्न समजून घ्या आणि त्या पद्धतीने लिहा. सगळ्यात महत्त्वाचं, स्क्वॉड कवा बी येऊ शकतं. जर कॉप्या असल्या तर आत्ताच बाहेर टाका. मधुकर, किरण, स्क्वॉडनं जर पेपर जप्त केला तर तुमचा सोडा, आमचा बाप जर आला तरी परत देणार नाही.